नमस्कार, मी संदीप कळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह buldhana Lok Sabha मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आता आपण आलेलो आहोत चिखली या शहरामध्ये. चिखली तालुक्यातील चिखली शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. बुलढाण्याची लढत मोठी रंगतदार होत आहे. प्रताप- शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर, तर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यामध्ये ही प्रामुख्याने लढत होत आहे. तर अपक्ष उमेदवार संदीप शेळके, वंचित बहुजन आघाडी आदी आणलेली आहे. मात्र सव्वीस तारखेला निवडणूक होते. या निवडणुकीच्या आधी चिखली शहरामध्ये नक्की काय वातावरण आहे याचा आपण मागोवा घेणार आहोत. रविकांत तुपकर, प्रतापराव जाधव की नरेंद्र खेडेकर पुन्हा सोबत जाणार आहेत चिखलीकर, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. बुलढाणा लोकसभा ही अटीतटीची लढत होणार असल्याची चर्चा आहे आणि या लढतीकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर चला आपण अ, आढावा घेऊया. कोणाची चर्चा आहे या लोकसभा निवडणुकीत? कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे? बिहारचे का तुम्ही? अ, तुम्ही कुठले?
भानखेड.
अ, खासदार म्हणून चर्चा कोणाची आता?
नाही, तो विषय आपल्याकडे नाही तो.
अ, स- सरकारवर समाधानी आहे तुम्ही? काय वाटतं तुम्हाला सरकारच्या?
नाही म्हणतो, नाही, समाधानी नाही.
नाही का बरं?
नाही. महागाई काय झालं या? महागाई कुठल्या कुठे गेल्या या? महागाई वाढली, महागाई महागाईमुळं.
महागाई महागाईमुळं मग अ, उमेदवार कसा असावा? म्हणजे कोणता उमेदवार निवडून द्यावा?
उमेदवार
म्हणजे त्याच्यात कोणते गुण पाहिजेत?
काय ते सगळे जे सगळे सारखेच असतात शेवटी. निवडून आल्यावर ते ते काहीच नाही विकास करत.
ते चांगले असले तरी सगळे सारखे.
सगळे सारखेच असतात शेवटी ते.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं आहे?
गाव भानखेड. भानखेड.
खासदार कोण आहे तुमचे?
खासदार अ, प्रतापराव जाधव.
आमदार कोण आहे?
आमदार श्वेताताई महाले.
आता चर्चा कोणाची, कोण निवडून येईल?
असं वाटतं की आता सध्याला आपले पहिलेचे खासदार प्रतापराव जाधव असे सर्व गावातील, अ, म्हणजे मी भानखेडचा आहे तसा सर्व गावकरी सुद्धा हेच बोलतात की प्रतापराव जाधव यांनाच निवडून द्यावे. पुढील प्रतापराव जाधव निवड निवडून आल्यावर आपल्या सर्व गावकऱ्यांचं आपलं
का बरं प्रतापराव जाधव? रविकांत तुपकरांची पण हा चर्चा आहे.
हा रविकांत तुपकरांची बी सुद्धा चर्चा आहे.
का बरं चर्चा त्यांची?
त्यांची चर्चा म्हणजे शेतकऱ्यांविषयी थोडा कापसाला भाव दे, शेतकऱ्यांच्या मालाला.
उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला खात्री आहे निवडून येतील म्हणून.
कोण?
नरोबा खेडेकर, उ- उद्धव ठाकरे आहेत.
उद्धव ठाकरेंचे उमेदवार का बरं निवडून का निवडून येतील?
नरोबा खेडेकर. हे उद्धव उद्धव ठाकरेच्या कडे पाहून लोक मतदान करणार आहेत.
उद्धव ठाकरेकडे पाहून मतदान कर. परंतु ते पोहोचलेत का मतदारसंघात? मतदारसंघात पोहोचलेत का?
हो, ते बाबा चिखलीचेच आहे ना.
आणि प्रतापराव जाधव जे आहेत अ, त्यांचं काम कसं आहे?
नाही, ते ते तिथे नंबरवर राहणार आहे यावेळेस.
तीन नंबरला. दोन नंबरला कोण राहील?
प- प- हे आपलं
रविकांत तुपकर. शेतकऱ्यांची साथ आहे का रवि रविकांत तुपकर? हो आहे. अजून काही नागरिकांशी बोलू आपण. अं, खासदार खासदारकीची निवडणूक आहे, कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
उमेदवारी चर्चा नरूभाऊची जास्त आहे, कारण नरूभाऊ कसे उद्धव ठाकरे साहेबाचे कार्यकर्ते आहे आणि कसं उद्धव साहेब म्हणजे सहानुभूतीचा माणूस हे काम बी चांगलं करते. अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी चांगलं काम केलं कोरोना काळात.
काही मतदार म्हणतायत सहानुभूती नाही निवडणूक होणार यावेळेची,
नाही, सहानुभूतीवरच आहे ना, नंतर कशावर होणार आहे
विकासावर होईल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर होईल.
विकास? काय विकास? आता लोक पंधरा वर्ष प्रतापराव साहेबांनी काम केलं, पण एवढं काही काम केलं नाही, कोणत्या खेड्यापाड्यात गेलेले नाही ते अजून.
हे म्हणतात नरेंद्र खेडेकर. काय वाटतं तुम्हाला,
अ, सध्या चिखली आणि बुलढाणा याच्यामध्ये अ, निवडणुकीमध्ये सध्या संभ्रम अवस्था आहे. तुम्ही मीडियावाले पण विचार करतायत काय होणार आहे. सस्पेन्स इतका आहे की खूप जास्त सस्पेन्स.
कशामुळे वाढलाय तो?
सस्पेन्स हा असा वाढला आहे की प्रतापराव जाधव साहेब यांच्या तीन टर्म झालेल्या आहेत. आता एक कल असा आहे की लोकांना वारंवार तेच ते नको असतं. दुसरा एक विषय बदल हवा असतो आणि हा बदल घडून आणण्यासाठी एक कुठला तरी एक नवीन उमेदवार, तरुण तडफदार असा लोकांचा कल आहे. गाव पातळीवर जर पाहिलं तर सगळ्यात जास्त रविकांत तुपकर चालतात आणि एक मोदीच्या लाटेमुळे प्रतापराव जाधव साहेबांचं यांचंही सुद्धा याच्यामध्ये हे आहे, अं, याच्यामध्ये बॅलन्स चालणार आहे सगळं आणि तिथे गेसिंग कोणाला करता येत काटेकी.
काटेकी टक्कर होईल, पण वंचित आहे, अपक्ष उमेदवार आहेत, ते पण मतं घेतील, मग त्यांनी गणित बिघडेल ना.
अं, गणित तसं जे म- मतदान वंचित किंवा बहुजन अं, समाज पार्टी किंवा इतर ठिकाणी जाणार आहे ते तेवढं जाणारच आहे. आणि
शिवसेन शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता बुलढाणा, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना इथं निवडून दिलं जात होतं, मात्र आता शिवसेनेत फूट पडली, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला हा राहिलाय का?
आता अं, काही मतदार हे हाडाचे मतदार असतात की अं, पक्षाशिवाय मतदान करत नाही.
प्रतापराव जाधवांबरोबर किती जातील आणि उद्धव ठाकरेंसोबत किती राहतील जे पूर्वीचे शिवसेनेचे मतदार होते ते?
मी तुम्हाला सांगितलं ना सर की अं, सध्या मीडिया सुद्धा संभ्रमावरती, नेमकं काय होणार, तिरंगी लढत होणार.
तुमचं गेसिंग काय?
अं, तसं मी नाही सांगू शकत.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. खासदार कोण आहे माहिती आहे
नाही माहिती.
का?
नाही,
आमदार
तेच नाही माहिती मला.
का बरं?
मला नाही माहिती.
खासदार कोण आहे तुमचे? खासदार कोण आहे? खासदार कोण आहे? खासदार,
खासदार आहे प्रताप जाधव, आमदार संजय माने.
आमदार? काम कसं आहे आमदारांचं, खासदारांचं?
चांगलं चालू आहे काम, चांगलं चालू आहे. खासदार तर चांगलं चालू आहे. खासदार
मग आता परत निवडणूक आहे, नाराजी आहे का काही?
नाही, चांगलं काय काम चांगलं चिखली चांगलं चालू. स्वतः माले
चर्चा कुणाची आहे? खेडेकरांची आहे, तुपकरांची आहे की जाधवांची?
नाही, स्वतः माले मला चांगलं चांगलं काम चालू
नाही नाही, लोकसभेला आता जाधव उमेदवार आहेत ना, प्रतापराव जाधव, रविकांत, हा नरेंद्र नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर, कोणाची वाटते चर्चा?
आता तर काय
कानावर पडत असेल ना
प्रतापराव जाधव वाटतं मला, प्रतापराव जाधव.
प्रतापराव जाधव. तुम्हाला वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
हो सर, प्रतापराव जाधवच राहील.
का बरं जाधव?
नाही, त्याची चर्चा जास्त चालू सर.
आपण अशी कामं काय आहेत त्यांची की लोक त्यांना मग
आणि कामं बी चांगले द्यायचे, कामं बी भरपूर चांगले केले त्याला आणि त्याची अं, त्याला लोक परिसरात बी चांगलं देणार आहे एकदम, म्हणजे त्याचं एकदम जल्लोष चालू आहे सध्या.
फक्त युती पाहिजे, फक्त चांगलं काम पाहिजे, गोरगरिबाचं सगळं घरकुलं गिरकुलं सगळं पद्धतशीर पाहिजे, पद्धतशीर.
भेटतं का मग?
नाही आता तर आम्ही शेडून राहतो सर, आता अजून काय दिलं नाही मला, पण आता द्यायला पाहिजे त्यांना.
कोण देईल असं वाटतं तीन उमेदवारांपैकी?
स्वतः माले त्यांचं देऊ शकतो. आमदार बाई चांगले काम करू राहिले, त्याशिवाय मी कमीत कमी पंधरा पाच होतो. आमदार पण नवीन होते, स्वतः माले तर आम्ही प्रचार होतो. सुरेश आपल्या हे पी ए द्यायची त्याला माहिती, मी त्याशिवाय काम.
आमदार चांगले काम करतात, खासदारांनी पण केलं पाहिजे. खासदार कोण आहे माहितीये का तुम्हाला?
नाही.
नाही माहित. निवडणूक लागली आहे माहितीये का?
हा.
लोकसभेची निवडणूक आहे, खासदार निवडून द्यायचे, जे खासदार आपल्यासाठी कायदे करतात केंद्रामध्ये, तर कोणाला निवडून दिलं पाहिजे? नाही, तुम्हाला कोणतं म्हणजे उमेदवारामध्ये कोणते गुण पाहिजेत?
तुपकरी.
नाही, पण गुण कोणते पाहिजे उमेदवारांमध्ये?
बदल बदल.
नाही नाही म्हणजे उमेदवार कसा पाहिजे की त्यांनी लोकांसाठी कामं केली पाहिजे, तो सुशिक्षित पाहिजे की त्याच्या काय गुण पाहिजे?
सुशिक्षित पाहिली पाहिजे आणि दुसरा तर चांगलं पाहिजे.
सरकार चांगलं पाहिजे. आता सरकार कसं आहे?
आता सरकार एवढं काही चांगलं नाही.
समाधानी नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. खासदार कोण आहे तुमचे? खासदार खासदार कोण आहे?
खासदार का प्रतापराव जाधव, आमदार श्वेताताई माले.
आमदार? कशी काम आहेत आमदार खासदारांची?
अं, बरोबर नाही.
बरोबर नाही.
नाही.
आता निवडणूक आहे, प्रतापराव जाधव परत उभे आहेत, रविकांत तुपकर आणि नरेंद्र खेडेकर अशी लढत होती तिरंगी, कशी होईल लढत?
नरेंद्र खेडेकर, तुपकर आणि प्रतापराव जाधव.
कोण कोणाची चर्चा निवडून यायची?
नरेंद्र खेडेकर.
का बरं?
अं, त्यांचे कामं चांगले आहेत.
कामं चांगली आहेत. खेडेकरांची कामं चांगली आहेत.
त्यांनी शिक्षित उमेदवार आहे आणि याचे इतक्या वर्ष काम केलं तरी प्रतापराव जाधव कोण्या गावात कोण्या खेड्यात कुठे फिरकले नाही. त्याच्यामुळं इथली जनता त्रस्त झाली आणि आम्ही नरेंद्र खेडेकर यांनाच विजय करून देऊ.
रविकांत तुपकरांची पण चर्चा आहे.
रविकांत तुपकर हे चांगले शेतकरी नेते आहेत, पण ते एकूण एकाला खातील आणि नरेंद्र खेडेकर हे निवडून येतील.
ग्रामीण भागात नरेंद्र खेडेकरांची कमी चर्चा आहे जरा.
जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष राहून गेले ते.
यांना जिल्ह्याचा त्यांचा मधला जो गॅप पडलाय त्याचा काही परिणाम होईल का?
काहीच नाही, काहीच नाही.
तुम्हाला काय वाटतं, तीन उमेदवारांपेक्षा पैकी कोणाची चर्चा आहे?
शिक्षक उमेदवाराला निवडून देतील बुवा. प्राध्यापक प्राध्यापक म्हणलं शिक्षक उमेदवाराकडे कल असतो लोकांचा.
काय काय
शिक्षक माणूस असलं तर आपलं काहीतरी भलं करेल बुवा, या हिशोबाने.
तुम्ही कुठले?
राजस्थान के साहेब.
सगळे राजस्थानचे?
हो, सगळे.
कोणाच्या आवारात निवडणूक आहे, चर्चा कोणत्या उमेदवाराची? निवडून येईल असं कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
चर्चा का प्रताप भाऊची आहे बा.
का बरं प्रतापरावांची काय काम आहे तशी?
आता ते शेतकरी पुत्र आहे म्हणून आणि पुरे पहिले म- मंत्री झालेले आहेत म्हणून.
पक्ष सोडल्याचा काही फटका बसेल का त्यांना?
नाही नाही, काही फरक नाही पडणार.
कारण उद्धव ठाकरेंनी सभा घेतली त्यांच्या विरोधात, त्यांच्यावर टीका केली, त्याचा काय?
हा हा. तरी काही फरक नाही, काही फरक नाही पडणार, काहीच नाही.
आणि रविकांत तुपकर यांची पण चर्चा ऐकायला येते.
हा, रविकांत तुपकर आहे, पण ते आता खास पार्टीचे हे माणसं आहेत ना.
कोण?
प्रतापराव जाधव.
नरेंद्र खेडेकरांचं कसं काय?
त्याचा बी काही विशेष एवढा जोर नाही.
जोर नाही ह्यावेळेस, जोर नाही.
नाही.
पण हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला मतदारसंघ, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंचा प्रभाव होता या मतदारसंघावर, आता तो आहे का?
हा हा म्हणूनच नाही, आता नाही आहे.
का नाही?
ते पक्ष सोडल्यामुळे आहे ना.
पक्ष कोणी सोडलाय?
उद्धव ठाकरे सोडलं ना ते.
उद्धव ठाकरेंचा पक्ष यांनी सोडलाय का उद्धव ठाकरे?
नाही नाही, उद्धव ठाकरे फक्त हे स- राजकारण सोडून दिलं आणि ते तिकडे घुसले ना काँग्रेसमध्ये.
म्हणजे काँग्रेस सोबत गेल्याचा परिणाम आहे.
हा, परिणाम आहे.
अं, काय वाटत तुम्हाला वाटतं तुम्हाला कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, कोणते गुण पाहिजे उमेदवारामध्ये?
चांगला विकास जो करेन त्याला निवडून द्यायला पाहिजे.
मग ते आधी कसं ठरवायचं कोण विकास करेल?
विकास आता ते त्यांचा आधीचं जे काही रेकॉर्ड असेल ते तपासून.
आता रविकांत तुप- तुपकर, नरेंद्र खेडेकर आणि प्रतापराव जाधव या तिघांमध्ये टफ फाईट होते, तर चर्चा कोणाच्या विजयाची?
ते सांगणं जरा मुश्किलच आहे पण.
मुश्किल आहे. यावेळेस मुश्किल झालंय की इथून मागचं पण असंच वातावरण असायचं?
नाही, याच्या आधीच माहित नाही मला, पण आता मुश्किल आहे सांगणं.
आता मुश्किल आहे. म्हणजे जसे वरती अं, खिचडी झाली तसेच खाली मतदार पण संभ्रम एक निर्माण करतात का?
मतदार कन्फ्यूज आहे.
कन्फ्युज जाणीवपूर्वक आहे की झालेला आहे?
नाही, आता हे अलायन्स कसे झाले, शिवसेना राष्ट्रवादी भाजप, इकडे शिवसेना राष्ट्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस.
अं, उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना सहानुभूती असं बोललं जातंय, तसं काही जाणवतं का इकडे?
ते त्यांच्या पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये असू शकते.
नाही, पण पार्टी नाही, सर्वसामान्य लोकांना पण प्रभाव असतो ना तो. पार्टीचे कार्य
सामान्यांना काही घेणं नसते.
काहीच नाही.
नाही.
कोणाची चर्चा आहे?
खासदार प्रताप प्रतापराव जाधव साहेब, कारण की त्यांनी जिल्ह्यासाठी महत्वाकांक्षी असा शंभर वर्ष रखडलेला रेल्वेचा जो प्रश्न होता तो मार्गास लावला.
का बरं चर्चा आहे त्यांची?
राज्याकडून आणि केंद्राकडून त्यांनी मान्यता मिळवून दिली आणि जिल्ह्याचा जो महत्वाकांक्षी शेतकऱ्यासाठी जो मुद्दा होता पैनगंगा आणि वैनगंगा प्रकल्प, तो पण त्यांनी मंजूर केलेला आहे. काही निधी शासन केंद्र शासनाने मंजूर केलेला आहे.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा काय परिणाम होईल?
उद्धव ठाकरेंना सोडलं कारण की त्यांनी हिंदुत्व सोडून दिलेलं उद्धव साहेब ठाकरेंनी, त्यामुळं त्यांचा फटका त्यांना बसला. जे आमदार शिवसेना जी मूळ जी होती ती हिंदुत्वावर चालत होती, त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे जे सेक्युलर पक्ष आहे,
हिंदुत्व म्हणजे काय?
हिंदुत्व म्हणजे आपल्या जे बहुसंख्यक समाज आहे, जो आपला हिंदू समाज आहे, त्यांच्या हक्कासाठी त्यांच्या संरक्षणासाठी लढणारी पार्टी
ते म्हणजे कोणते हक्क?
हेच की बुवा हिंदूंवर काही ठिकाणी समजा ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक झाला त्या ठिकाणी त्यांना थोडा बहुत तकलीफ होत होती, मतलब जे बहुसंख्यक समाज होता ते त्यांच्यावर अन्याय करत आहे, अत्याचार करत आहे.
पण ठाकरे घराण्याने जाधवांना आमदार केलं, खासदार केलं, त्याची सहानुभूती असेल ना लोकांमध्ये?
निश्चितच थोडी बहुत सहानुभूती असेलच, पण आपल्या जिल्ह्याचं उर्वरित वातावरण बघता
रविकांत तुपकरांची पण हवा आहे.
रविकांत भाऊची हवा आहे, पण कसं आहे,
शेतकरी खूप नाराज आहे बीजेपी सरकारवर आणि त्याचा फायदा रविकांत तुपकरांना होईल अशी चर्चा आहे. आम्ही शेतकऱ्यांची मतं घेतली तर तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर?
मला सर याविषयी असं वाटतं, अपक्ष जर कधी साहेब निवडून आले तरी त्यांना एखाद्या कुठल्या पक्षामध्ये जावेच लागेल, तो हो महाविकास आघाडी हो किंवा महायुती हो. त्यामुळं काही सांगता येत नाही, दोघांपैकी टक्कर खासदार साहेब आणि रविकांत भाऊ आणि नरेंद्र भाऊ यांच्यामध्ये होऊ शकते, पण यांचा जो
ही चर्चा झाली, तू पक्षाचा कार्यकर्ता असेल, काम करत असेल, ठीक आहे, पण खरी चर्चा काय?
खरी चर्चा दोघा जणांमध्ये फाईट आहे, रवींद्र रवी रविकांत तुपकर आणि खासदार साहेब.
दोघांमध्ये. आपण चिखली शहरामध्ये होतो आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. प्रतापराव जाधव, नरेंद्र खेडेकर आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यामध्ये काट्याची टक्कर होणार आहे हे मात्र नक्की आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.